त्याच्यामध्ये अर्धा अधिक सरकार महाविकास आघाडीचं होतं, अर्ध महायुतीचं होतं.
दोन्ही सारखेच तर तसं काय म्हणजे
काय बदल घडवायचे तुम्हाला?
हा, नाही, बदल तर होणारच आहे, बदल होणारच आहे.
शेतकरी इकडे आत्महत्या करतात आणि विमा नाही, प्यायला पाणी नाही, जनावराला चारा नाही, कुठलं काहीच नाही, अनुदान नाही, काही नाही. त्याच्यामुळं सरकारवर सगळं सगळा रोज सरकारवर.
म्हणजे सरकार बदलाचे काही बार आहे किंवा तुमच्या मनामध्ये आहे का तसं काही सगळं?
हो, बदला आमचं म्हणा आमच्या म्हणण्याप्रमाणे बदलायला पाहिजे, कारण आतापर्यंत दोन्ही झालेले सख्खे मावस भाऊ इथं, एकाने हाणल्यासारखं करायचं आणि एकाने रडल्यासारखं करायचं.
कोण, महाविकास आघाडी आणि महायुती?
दोन्ही पण सारखेच आहेत ते, दोन्ही सारखेच आहेत. त्यांना दोघांनाही वाटतं की हा प्रश्न पेटत राहावा, शेतकऱ्याचे प्रश्न पेटत राहावा, मराठा समाजाचा प्रश्न पेटत राहावा.
कालचा जो अर्थसंकल्प जाहीर झाला त्याच्यामध्ये सांगण्यात आलेला आहे तुम्हाला सोन्या चांदीच्या वस्तू किंवा मग इलेक्ट्रिक गाड्या, एक्सरे मशीन या सगळ्या स्वस्त करण्यात आलेल्या आहेत. बाकी दुसरं काही स्वस्त व्हावं वाटत होतं तुम्हाला असं वाटतं काही?
आता शेतकऱ्याच्या मालाला त्यांनी भाव द्यायला पाहिजे होता, दुसरं काय स्वस्त काय या- आपल्याला थोडे महागड्या गा थोडेच गाड्या घेता येतात. हा.
तरुणांसाठी त्यांनी बारावी पाससाठी हजार, दहा हजार अशी अशी योजना आणली होती, भत्ता देणार आहे.
योजना पाच हजार दहा हजार ही कुठलीही नको आहे. याच्यासाठी यांनी काही कारखाने, ह्याच्यासाठी यांच्यासाठी काही व्यवसाय, याच्यासाठी कुठे एम I D C उभी करावी, त्याच्यामध्ये त्यांना कामाला लावावं. हे असले फुकटचं देऊन रस्त्यावर दारू पिऊन हे परत सगळ्या जगाला सेवा द्यायला मोकळे होतात.
लाडकी बहीण योजना.
हे योजना असावा.
खरं तर मी आष्टी तालुक्यामध्ये आहे, मात्र बीड अं, बीड विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. अं, जामगाव आहे आणि इथं मस्तपैकी बाहेर पाऊस, अं, कॅमेरा फिरवा जरा, बाहेर पाऊस सुरू आहे आणि सगळी लोक आता गावामध्ये थांबलेली आहेत, कारण शेतामध्ये सुद्धा काही काम नाही आहे. आणि आता आपण इथं चहा घेतला आहे मस्तपैकी, भातेवरचा चहा आहे, फार जुन्या काळामधला. बीड विधानसभा मतदारसंघामध्ये आता कशी परिस्थिती राहिलेली मागच्या पाच वर्षामध्ये सरकारची? अर्धा अधिक काळ जो आहे तो महाविकास आघाडीचा गेला आणि अर्धा अधिक काळ महायुतीचा गेला. कशी परिस्थिती आहे विचारणार आहे लोकांकडून, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे पाच वर्ष कसे राहिलेत, उद्या सरकार बदलणार आहेत का, शासनाची योजना कशा राहिल्या, शासनाकडून काय देण्यात आलं तुम्हाला, काय सांगाल, कशी परिस्थिती आहे, कसा आहे पाऊस पाणी गावाकडे?
पाऊस पाणी तर सध्या थोडा बरा आहे, पण बऱ्यापैकी आमच्याकडं पाऊस पण जास्त नाही.
पेरण्या मागच्या वर्षीपेक्षा झाल्या ना लवकर? कधी झाल्या पेरण्या?
हो, पेरण्या झाले हो, उशिरा झाले.
फार उशिरा झाल्या.
आणि गेल्या वर्षी दुष्काळ होता तरी पण आम्हाला सरकारनं आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलेलं नाही. आमच्या पशुला कसं आम्ही त्यांचं पालनपोषण करायचं हे आम्हीच ठरवलं. शासनाकडून कुठलीही कसल्याही प्रकारची आमच्याकडे मदत आलेली नाही.
बरं, आणि मागच्या काळामध्ये कसं राहिले पाच वर्षात सरकार, काही आठवतो तुम्हाला, काही सांगता येते का?
नाही, सरकार अपयशी ठरले.
योजना तुम्हाला पिकाला, आपल्या ह्याला मालाला हमी भाव असेल किंवा मग अ, शेतमजुरांचा असतील किंवा शेतकऱ्यांच्या असतील, काही योजना असतील, विद्यार्थ्यांच्या असतील, नोकर, कसं वाटलंय तुम्हाला पाच वर्षात?
आता मालाचं म्हणताय तर मालाला आम्हाला पीक विमा कुठलाही मिळाला नाही आमच्याकडे. कुठलं म्हणजे आमच्या शिरूर तालुक्यासाठी, आमचा शिरूर तालुका हा दुष्काळग्रस्त असून सुद्धा त्यांनी दुष्काळग्रस्त म्हणजे नाही म्हणून सांगतात, हा केला नाही.
बरं, बीड मतदारसंघामध्ये येतात तुम्ही, अ, समजा तालुक्यात जरी तुम्ही शिरूरमध्ये असला तरी मतदारसंघ बीड आहे तुम्हाला.
माझा आमदाराची पोच आहे तुमच्यापर्यंत आहे समजा स्थानिकच्या, कसं राहिलंय त्यांचं वातावरण, का काय सांगताय?
आता आमदार साहेबांचं वातावरण तर आम्हाला म्हणजे काहीच चांगलं नाही वाटलं त्यांचं.
बरं,
आमच्या गावाला त्यांनी कधी म्हणजे बाईट दिलीच नाही, त्याच्या आलीच नाही.
बीडमध्ये काय काम पडतं तुमचं बीडमध्ये? तिकडं का इकडे शिरूरला जावं लागतं?
शिरूरला आमचं पूर्ण काम शिरूरला राहतं.
सगळं काम शिरूरला. मग मतदारसंघ बीडमध्ये आहे तुमचा, काय कारण असावं?
हो. आता हेच काय सांगतात, आता ज्यावेळेस आम्ही एक वेळेस
बीड तुम्हाला जवळ आहे का शिरूर जवळ आहे?
आम्हाला शिरूर जवळ आहे.
हां, मग सगळी कामकाज तुमचं बीडलाच?
हो, नाही शिरूरला.
हां, शिरूरला, मात्र मतदारसंघ बीड.
हो, बीड.
आता किती काय हास्यास्पद गोष्ट आहे सगळी.
आणि
काम आमचं सगळं शिरूरला, मात्र मतदारसंघ बीडला. काय अर्थ आहे? आमदाराचं लोन आमच्यापर्यंत पोहोचत नाही असं सांगितलं. नव्यानं काही गोष्टी करायच्यात. दहा चेहरे आहेत बीड विधानसभा मतदारसंघामध्ये, कदाचित तुम्हाला माहीत नसतील ते, असतीलही कदाचित. मात्र काही बदल बिदल घडवायचा आहे.
बदल तर व्हायलाच पाहिजे ना, बदल व्हायला.
हम्म. दहा चेहरे आहेत नवे बीड विधानसभा मतदारसंघामध्ये, फार चर्चेत असणार आहे.
आता
दहा चेहरे जरी असले तरी म्हणून.
तुमच्याकडे येतो येतो तुमच्या सगळे तुमच्याकडेच येणार. काय सांगायचे तुम्हाला?
आता आमचं तर एकच चाललंय, एक तर आम्हाला मराठ्यांना आरक्षण नाहीये, त्याच्यामुळे आम्ही असं ठरवणार आहेत. आज जरांगे पाटील आज पाच दिवस झाले उपोषणात म्हणजे करतायत, त्यांच्याकडे शासनाचं कुठलंही लक्ष नाहीये. आता जरांगे पाटील जे निर्णय ठरवतील तो आम्हाला मराठा हो, निर्णय नक्की.
मग ठरवणार आहेत का? ठरवणार का निर्णय ठरवणार? उमेदवार उभा करणार आहेत की कुठल्या एखाद्या उमेदवाराला सहकार्य करणार?
हो, जर आमचं
बरं, जवळजवळ थोडक्यात आता प्रश्न तुम्हाला कळेल की नाही माहीत नाही, विचारतो तरी पण. पाच उमेदवार मराठा राहिले तर जरांगे पाटील कुठल्या तरी एखाद्याला सहकार्य करू शकतात. हे सगळं खिचडी वाटत नाही का तुम्हाला?
खिचडी वाटते, पण एक आमचा मराठा समाज आज एवढा एक वाटलाय की जरांगे पाटील जो माणूस आम्हाला सांगतील, समजा त्यांनी दगड जरी ठेवला तरी आम्ही पूर्ण त्यालाच मतदान करणार.
सांगतील, बरं, म्हणजे सरकारच्या विरोधात असेल किंवा समर्थनात असेल काही. काय सांगाल, कशी परिस्थिती आहे? कसं राहिलंय मतदारसंघामध्ये वातावरण पाच वर्षात?
मतदारसंघामध्ये तसं पाच वर्षामध्ये आम्हाला जवळपास विमा नसल्यासारखाच आहे. म्हणजे
शेतकऱ्यांच्या काही योजना नाही, काही मदत नाही.
काहीच नाही, काहीच नाही, विमा नाही, टँकर नाही.
मागच्या काळात दुष्काळ होता, पाण्याची पिण्याची व्यवस्था कशी?
पाण्याला काय टँकरच नव्हतं सुरुवातीला. मागून
पाच वर्षामध्ये अर्धा अधिक सरकार महाविकास आघाडीचं होतं, अर्ध महायुतीचं होतं.
दोन्ही सारखेच तर तसं काय म्हणजे
काय बदल घडवायचे तुम्हाला? बदल
फरक हा नाही, बदल तर होणारच आहे, बदल होणारच आहे.
काय सांगाल, कशी परिस्थिती राहिली? तुम्ही ज्येष्ठ आहेत.
काय परिस्थिती कशाच काहीच नाही कशाचं, कारण सरकार काही देत नाही, शेतकरी इकडे आत्महत्या करतात आणि विमा नाही, प्यायला पाणी नाही, जनावराला चारा नाही, कुठलं काहीच नाही, अनुदान नाही, काही नाही. त्याच्यामुळं सरकारवर सगळं सगळा रोष सरकारवर रोष आहे.
मागच्या काळामध्ये पाच वर्षात सरकारच्या काही योजना तुम्हाला आठवतं का? एखादी योजना आली आमच्यापर्यंत पोहोचली?
नाही, मग आता थोडंफार तशा सरकारच्या योजना आहेत ना, रस्ते येते थोडेफार हे झाले, आमदारांनी थोडंफार लक्ष बी दिलं, पण त्याच्यानंतर पुन्हा काही सरकार बदलल्यानंतर पुन्हा काहीच नाही ना,
म्हणजे सरकार बदलल्यानंतर आमदाराला काही करता आलं नाही.
करता आलं नाही, कारण त्यांच्याकडे सत्ता नसल्यामुळे त्यांना गावात येऊन बी लोक बोलू देत नाहीत, काम न केल्यामुळे लोक बोलू देत नाहीत, त्यामुळे मग काही करता बी येत नाही. आता भविष्यात काहीतरी व्हायला पाहिजे असं आमचं मत आहे.
म्हणजे काय आहे, बीड विधानसभा मतदारसंघामध्ये आता जवळजवळ दहा चेहरे आहेत नवे, त्यांनाही आमदार व्हावं वाटतं. मग कसं परिस्थिती राहिली सगळी?
तर आमच्याकडं काय आहे, आमचं हा जो परिसर आहे, आमचं पाडळी जिल्हा परिषद सरकारी, ह्या सर्कलमध्ये सगळा ओपन समाज आहे आणि आमच्याकडं जे जरांगे पाटील सांगतील त्यांनी कुठलंही नाव सुचवू द्या, मग ते दहा जरी चेहरे असले, ओपनचे जरी असले, पण त्याच्यातलं जे नाव सुचवतील त्याला मतदान आम्ही सगळं टोटल गाव.
त्याच्या मागे तुम्ही राहा. मागच्या काळामध्ये पाच वर्षात कसं राहिलेलं आहे? मागचे जे आमदार होते चांगलं काम.
नाही, त्यांनी त्यांच्या का अर्ध्या कार्यकाळामध्ये जोपर्यंत सरकार त्यांचं होतं तोपर्यंत त्यांनी विकास केला ना, पण सरकार बदलल्यानंतर त्यांना एक रुपया निधी दिला नाही शासनाने, तर ते काहीच करू शकले नाही, त्यांना काय करायला चान्सच नाही ना.
काय परिस्थिती आहे मतदारसंघाची पाच वर्षात? सरकार बदलणार आहे पुढच्या दोन महिन्यामध्ये, आता कसं सांगेल?
खूप वाईट परिस्थिती आहे. म्हणजे असं शेतकऱ्यांचे हाल झाले सगळ्याच गोष्टीमध्ये. मागे जे काही मराठा समाजाचे प्रश्न आहेत तेही सरकार सोडण्यात अगदी अपयशी ठरलेलं आहे. त्याच्यामुळं ह्यावेळेस आम्ही जे पाटील म्हणतील त्याप्रमाणेच करणार आहेत आणि शंभर टक्के तसंच होणार आहे.
म्हणजे सरकार बदलाचे काही बार आहे किंवा तुमच्या मनामध्ये आहे का तसं काही सगळं?
हो, बदला आमचं म्हणा आमच्या म्हणण्याप्रमाणे बदलायला पाहिजे, कारण आत्तापर्यंत दोन्ही झालेले सख्खे मावस भाऊ इथं, एकाने हाणल्यासारखं करायचं आणि एकाने रडल्यासारखं करायचं.
म्हणजे कोण महाविकास आघाडी आणि महायुती असं?
दोन्ही पण सारखेच आहेत, ते दोन्ही सारखेच आहेत. त्यांना दोघांनाही वाटतं की हा प्रश्न पेटत राहावा, शेतकऱ्याचे प्रश्न पेटत राहावा, मराठा समाजाचा प्रश्न पेटत राहावा. त्यांच्या दोघांची इच्छा आहे, विजून द्यायचं कोणाचंच म्हणणं नाही आहे.
पण दोघांपैकी तिसरा पर्याय एखादा असू शकतो का महाराष्ट्रात सरकार?
हो, असू शकतो ना. जरांगे पाटील म्हणते तो तिसरा पर्याय नक्कीच असू शकतो.
मग ते जरांगे पाटील दोन चार वर कुठला एखादा तिसरा पर्याय होऊ शकत नाही. सरकार स्थापन तीस दोन चार उमेदवार होणार नाही, त्यांना वेगळे काहीतरी उमेदवार दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करावं लागतील. त्या शक्य आहे तसं?
हो हो होऊ शकतं ना. चाललंय त्यांचं तसं नियोजन चाललं आहे.
सरकार स्थापन करायचं तिसरं,
हो, नक्की नक्की. जे आमचं सरकार आल्याच्या नंतरच आम्ही आमच्या बाबतीत निर्णय घेऊ शकतो, कारण असं तर काय आम्हाला कोणी द्यायला तयार नाही.
जरा जरा काय
आम्ही अख्खे बारा बलुतेदार जगवले, पण आज आमच्यावर जगवण्याची वेळ आली तेव्हा सगळेजण आज आमच्या पाठीमागून लाथा घालतायत.
तिसरा पर्याय निर्माण होऊ शकतो.
निर्माण होऊ शकतो नक्की होऊ.
काय परिस्थिती आहे पाच वर्षामध्ये मतदारसंघात?
पाच वर्षामध्ये काय काही शेतकऱ्याला काही दिलंच नाही ना, शेतकऱ्याला दिलं नाही. समजा मराठा आरक्षणचा प्रश्न आहे तो आता पोत असाच आहे. पाचवं हे समजा यांचं ब बसलेले जरांगे पाटील, आणि आजचा पाचवा दिवस आहे, दखल आहे त्यांनी घेतलीच नाही ना कुणी सरकारने, त्याच्यामुळं हो असं असं असं
आश्वासन आश्वासन आहे त्यांच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये किंवा शेतकऱ्यांच्या. कालचा जो अर्थसंकल्प जाहीर झाला त्याच्यामध्ये सांगण्यात आलेला आहे तुम्हाला सोन्या चांदीच्या वस्तू किंवा मग इलेक्ट्रिक गाड्या, एक्सरे मशीन या सगळ्या स्वस्त करण्यात आलेल्या आहेत. बाकी दुसरं काही स्वस्त व्हावं वाटत होतं तुम्हाला असं वाटतं काही?
आता शेतकऱ्याच्या मालाला त्यांनी भाव द्यायला पाहिजे होता, दुसरं काय स्वस्त काय या आपल्याला थोडे मागड्या गा थोडेच गाड्या घेता येतात.
स्वस्त करून तर बिघडलंय सगळं काम.
हां, त्यांनी सरकारने डायरेक्ट समजा कापूस सोयाबीन ह्याला सगळ्याला भाव द्यायला पाहिजे ना.
नाही भाव दिला पाहिजे.
मग मग शेतकऱ्यांनी करायचं का आत्महत्या तो हो होताच ना.
टीव्ही बघून आणि गाड्या हिंडून शेतकरी थोडी सुधारणार आहे.
मग आत्महत्या रोखण्यासाठी काही व्यवस्था करता येऊ शकते तुमच्या मनाबद्दल कसं सांगाल?
सरकारने निर्णय घ्यायला पाहिजे तर ठोस निर्णय.
आम्ही भाऊ मालाला
काय आता काल लाडकी बहीण योजना आणली, लाडका भाऊ वगैरे,
अहो लाडकी बहीण आणली लाडका दाजी बी आणला तरी काही होणार नाही सर. जे आहे ते मागचं ते मागची पाडी सुरूच आहेत.
सरकारचा काय मनसुबा असावा याच्या मागे, ती लाडकी बहीण आणणं किंवा लाडका भाऊ असं?
लाडकी बहिणी फक्त समजा शिंदे सरकार आहे तोपर्यंतच आहे. लाडकी बहीण तीन महिन्याने हे इलेक्शन लागलं की संपलं, लाडका भाऊ गेला आणि लाडकी बहीण गेला आणि लाडका दाजी गेला.
लाड.
सरकार बदलणार असं वाटतं तुम्हाला?
हो, बदलणारच.
स्थानिक मतदारसंघामधले विधानसभेचे कोण लोक आमदार होते, कसे आहेत परिस्थिती राहिली?
नाही, मागच्या आमदारांनी जर समजा जे आहे तर ते स मागचं झालं गेलं, आता पुढचं काय होईल ते पुढचे बघू आता नंतर.
नवा चेहरा बघ.
नवा चेहरा पाहिजे.
काय सांगाल, फार निवांत बसलं, कशी परिस्थिती आहे मतदारसंघामध्ये?
सर, मतदारसंघामध्ये परिस्थिती काय असं आहे की जे शासन निर्णय घेत आहे आणि निर्णय घेऊन आता मुलींना शिक्षणासाठी मोफत शिक्षण केलंय, पण त्याचं आणखीन कुठलंही त्याचं मोफत होतच नाही. म्हणजे आज प्रायव्हेट
म्हणजे अंमलबजावणी केली नाही, घोषणा केली त्याच्या अंमलबजावणी
आज प्रायव्हेट कॉलेजला काम जर ॲडमिशन घ्यायचं म्हटलं तर त्याची फीससुद्धा शासनानंच भरावा ना. मग मुलींसाठी जर समजा फ्री करत असतात तर त्याची फीससुद्धा शासनानंच भरावं. जर फ्री म्हणतात ना तुम्ही द्यायला लागलात तर, आणि द्यायचंच नसेल तर मग ह्यांनी काही तरुणांसाठी आता समजा असे हजारो तरुण रस्त्यावर भटकतात, यांच्या काही
नाही तर त्या तरुणांसाठी त्यांनी बारावी पाससाठी हजार दहा हजार अशी अशी योजना आणली, ती भत्ता देणार आहेत.
अशी योजना पाच हजार दहा हजार ही कुठलीही नको आहे. याच्यासाठी यांनी काही कारखाने, ह्याच्यासाठी यांच्यासाठी काही व्यवसाय, याच्यासाठी कुठे एम I D C उभी करावी, त्याच्यामध्ये त्यांना कामाला लावावं. हे असले फुकटचं देऊन रस्त्यावर दारू पिऊन हे परत सगळ्या जगाला सेवा द्यायला मोकळे होतात. याच्यासाठी हे योजना नसावात, यांच्या फुकटची योजना कुठलीही सरकारची नसावा, पण जेणेकरून जगता येईल अशा योजना यांच्या असावा.
लाडकी बहीण योजना म्हणजे थोडक्यात शे- शेतकऱ्या सरकारने जे आहे ते अशा योजना लागून लोकांना आईत खाऊ करून ठेवलं.
हा, आता शेतकऱ्याचा प्रश्न आहे. हो, शेतकऱ्यांना निव्वळ आयत खाऊ केलं. आणि शेतकऱ्याचा जो प्रश्न आहे ह्याच्यासाठी खताच्या किमती महाग स्वस्त झाल्यात, महाग झाल्यात आहे, त्या स्वस्त कराव्यात. जे बी बियाणं आहे हे स्वस्त करावं आणि ते ऑनवर कुठं ह्याच्यावर कुणीतरी दाबून ठेवायचं, ते उपलब्ध न होऊ द्यायचं, ते चढ्या भावानं घ्यायला लागतंय शेतकऱ्याला. त्याच्यासाठी काही सोय करावात त्यांनी. हे फुकटच्या गोष्टी देऊ नये त्यांनी.
लाडकी बहीण योजना मेहो दाजी हे भाऊ आणला त्यांना.
ही साफ सगळ्या गोष्टी, हे लाडके भाऊ लाडकी बहीण हे तेच झालं, मी जे आधी सांगितलं तेच झालं. ह्याच्यासाठी काही उद्योग व्यवसाय तयार करून द्यावात.
मागच्या काळामध्ये अं, ह्या सगळ्या योजना आणल्यात, हे निवडणुकीच्या तोंडावर आणल्या असं वाटतं तुम्हाला?
आता हे योजना फक्त त्यांच्या आता जे सरकार खासदारकीला सरकार पडलं म्हणजे त्यांचं, आता आमदारकीला त्यांना आणायसाठी लाडके भाऊ लाडकी योजना, आता एवढं मोठं समजा मराठा समाजाचं हे चालू आहे, आंदोलन चालू आहे, ह्याच्यासाठी कुठंतरी निर्णय घ्यावा. सगळ्यांना आहे, ह्यांना मी म्हणतो फुल ना फुलाची पाकळी देऊन टाकावा आणि कुठंतरी समाधानी शेतकरी करून ठेवावं.
बिलकुल बिलकुल. कालच अर्थसंकल्प तुम्हाला माहिती आहे की नाही माहित नाही, जाहीर झालेला, त्याच्यामध्ये सोन्या चांदीच्या वस्तू क- स्वस्त झाल्यात आणि इलेक्ट्रिक गाड्या, एक्सरे मशीन, म्हणजे हे समाधानी यावर तुम्ही?
हा, ते रेट कमी केले तर हे केले, चांदी महाग झाली, सोनं, ह्याच्यावर समाधानी नाहीत. हे हे सर्वसामान्य लोकांच्या कामाचं नाही. जे शेतकरी आहेत, खेडेगावातील आहेत आणि शहरामधल्या लोकांचं जे व्यावसायिक पैशावाले ह्यांच्यासाठी गुंतवणुकीचा खेळ येतो, ती ती योजना त्यांच्यासाठी येते, सर्वसामान्यासाठी ही योजना नाही आहे. सोनं कमी झालं, गाडी सोन्याची तयार झाली, हे आमच्या कामाची नाही आहे.
इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला प्रकर्षानं सांगायची आहे की सरकारला आणि तिथल्या मंत्रिमंडळाला का कळत नाही की लोकांना ह्या सगळ्या गोष्टी कळतात. इलेक्ट्रिक गाड्या, एक्सरे मशीन किंवा मग सोने चांदी कमी झालेले, ते स्पष्ट सांगतात आमच्याकडे जर पैसे असले तर आम्ही खरेदी करू इलेक्ट्रिक गाड्या, पैसे नसतील तर काय अर्थ आहे त्याला. आणि दुसरी गोष्ट, योजना दिल्या जे काही बारावी पास दहावी पासांना जे काही दहा पंधरा हजार रुपये देणार आहेत किंवा लाडकी बहिणीला पंधरा हजार रुप पंधराशे रुपये महिन्याला देणार आहेत, ह्या योजना देऊन आमचे लोक व्यसनाधीन करण्याचं जे आहे ते शासनाचा डाव असल्याचं इथं स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे ते पैसे घ्यायचे आणि दारू पित बोंबलत फिरायचं असं इथल्या शेतकऱ्यांनी म्हटलेलं आहे. आयती करायची म्हणजे आयत खाऊ करायचे, आम्हाला आमच्या हाताला काम मिळणं गरजेचं आहे. अत्यंत साधारण माणूस होता शेतकरी, स्पष्ट सांगितलं की आम्हाला कुठल्याही प्रकारची तुमची योजना नको आहे, आम्हाला काम उभे करून द्या, एखादी फॅक्टरी उभा करा, तिथं कामगार लावा, जेणेकरून तो त्याच्या हाताला काम मिळेल आणि तो काम करून जे आहे ते उपजीविका भागवेल. अशा प्रकारची आम्हाला योजना नको आहेत, ज्या आईत खाऊ करतील, ज्या व्यसनाधीन करतील अशा योजना आम्हाला नको आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही बदल घडवणार आहोत असल्या प्रकारची जे आहे ते थेट आणि स्पष्ट भूमिका यातल्या त्या नागरिकांनी घेतलेल्या आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed.